अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यवान आहेस जो आज हा चमत्कारिक आणि दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तू शेवटपर्यंत ऐकशील असा माझा तुझ्यावरती विश्वास आहे. हो बाळा, कारण या संदेशानंतर तुझे आयुष्य आता पूर्ण बदलणार आहे. हो बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आता जो चमत्कार होणार आहे तो याआधी तू कधीही त्याची अपेक्षा देखील केली नसशील. कारण बाळा, आजपर्यंत तुझ्या जीवनाचा संपूर्ण काळ तू आणि तुझ्या कुटुंबाने दुःखामध्ये घालवला आहे, काळजीमध्ये, चिंतेमध्ये घालवला आहे. आर्थिक चिंतेमध्ये तुझा सर्व काळ, तुझे सर्व जीवन व्यथित झाले आहे. पण बाळा, यापुढे नाही. आता तुझ्या आयुष्यामध्ये तू जी काही उच्च प्रगती प्राप्त करणार आहेस याची तू कल्पना देखील केली नसशील. हो बाळा, आता तुझ्या कष्टाचे चीज होणारच आहे. आता तुझ्या मेहनतीचे फळ तुला लवकरात लवकर मिळणार आहे. कारण बाळा, आजपर्यंत तू केलेली आमची निरंतर भक्ती, श्रद्धेने आणि आत्मविश्वासाने जी काही तू आमच्यावरती श्रद्धा ठेवून आमची निरंतर भक्ती, आमचे निरंतर नामस्मरण केले आहेस, आता त्याच विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच मी या संदेशामार्फत तुझ्याजवळ आलो आहे. हो बाळा, तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत शांत मनाने ऐकून घे आणि मग तुला समजेल की तुझ्या आयुष्यामध्ये आता कोणता चमत्कार, तुझ्या आयुष्यामध्ये आता कोणती मोठी आनंदाची बातमी तुला मिळणार आहे. कारण बाळा, आजपर्यंत तू आर्थिक चिंतेने खूप ग्रासून गेला आहेस. आता तीच आर्थिक चिंता मिटवण्यासाठी श्री महालक्ष्मीची कृपा तुझ्यावरती होणार आहे. बाळा, तुझ्या या निरंतर भक्तीसाठी आम्ही खूप प्रसन्न आहोत, कारण आमचे स्वामीप्रिय बाळ मनापासून आमची भक्ती करत आहे. मग ते कुठल्याही संकटात असो, कितीही बिकट परिस्थितीमध्ये असो, कितीही दुःखामध्ये असो, तुम्ही आमच्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही. बाळा, याच तुझ्या श्रद्धेचे, याच तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्याची वेळ आली आहे. म्हणूनच आम्ही तुझ्यासाठी हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश घेऊन आलो आहे. बाळा, आता सुखाचा, वैभवाचा, आनंदाचा आणि सर्व काही शुभ गोष्टींनी भरलेला काळ तुझ्या आयुष्यामध्ये धावत्या दिशेने येत आहे. हे सर्व घेण्यासाठी तू तयार आहेस ना?
स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी पूर्ण तयार आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा आता तुझ्या शत्रूंना देखील तुझा हेवा वाटेल, कारण तू जे काही तुझ्या कष्टाने मेहनतीने जे काही तू प्राप्त करणार आहेस, जी काही तुझ्या आयुष्यामध्ये विजयाची उंची गाठणार आहेस, ते सर्व पाहून तुझे शत्रू देखील जळत आहेत. कारण बाळा, आजपर्यंत तू कोणाच्याही आधारे, तुला कोणाचाही आजपर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये जेव्हा तुला गरज होती तेव्हा कोणाचाही तुला कधीही आधार मिळाला नाही. तू सर्वांकडे मदतीची धाव घेतली, पण जेव्हा त्यांना तुझी गरज होती तेव्हा मात्र त्यांनी तुझी मदत घेतली, पण जेव्हा तुला त्यांची गरज होती तेव्हा त्यांनी त्यांच्या आयुष्यातून तुला दूर केले. पण बाळा, आता तुला कोणासमोरही कधीही गुडघे टेकण्याची, लाचार होण्याची, कोणासमोरही अश्रू ढाळण्याची गरज नाही. कारण बाळा, आता ही स्वामी माऊली, ही तुझी स्वामी आई तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, आता कोणासमोरही दिनदुबळे होऊ नका, कारण तुमच्यामध्ये जी काही मी शक्ती दिली आहे त्या शक्तीद्वारे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही प्राप्त करायचे आहे आता ते तुम्ही प्राप्त करालच. आता सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे. हो बाळा, विश्वास ठेव, कारण तुझा आत्मविश्वास प्रचंड असेल, तुझा आमच्यावरती जर विश्वास प्रचंड असेल तर तुझ्यासाठी आम्ही कोणतीही गोष्ट अशक्य ते शक्य करून दाखवणारच. कारण ही ब्रह्मांडाची शक्ती, या ब्रह्मांडाच्या माऊलीचा आशीर्वाद आणि प्रेम आता तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आता तुला कोणालाही कधीही घाबरण्याची गरज नाही. हो बाळा, आता प्रत्येक कार्यासाठी सदैव पुढे राहा. आता पाऊल मागे घेऊ नको, मागे फिरून वळू नको, आता खचून जाऊ नको, आता अश्रू ढाळू नकोस. आता जो काही मनाशी संकल्प केला आहेस तो सिद्ध करून दाखव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.